अण्णाभाऊ साठे साहित्य परिषद यांना अशी विनंती करतोय, आपण या चर्चासत्रामध्ये भाग घ्यावं आणि आपल्याला जे काही वाटतंय ते आर्थिक बाबीमध्ये ते आपण या ठिकाणी जाहीर करावं.
सर्वांना जय भीम. भाषण करावं काही अर्थ नाही, प्रत्येकानं होईल तेवढे पैसे द्यावं. मी 2000 रुपये मदत.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सर्व महापुरुषांना वंदन. या आजच्या या महामोर्चाच्या महासभेला उपस्थित असलेले समाजातील ओबीसी समाजातील सर्व मान्यवर, या मोर्चाच्या बाबतीमध्ये माझे मोठे बंधू आदरणीय रमेशदादा सोनवणे साहेबांनी मला आग्रहपूर्वक या ठिकाणी निमंत्रण दिलं, कारण या बाबतीमध्ये मला कल्पना नव्हती. मी जास्त काही बोलणार नाही, कारण बाबासाहेबांच्या प्रती समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आदर आहे. संविधान हा भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या शिरावर एक मुकुट आहे आणि संविधान आणि बाबासाहेब हे असं समीकरण आहे की देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या अस्मितेचा हा विषय आहे. बाबासाहेबांच्या प्रती अभद्र शब्दाने ज्या मिश्राने टिप्पणी केली, संविधानाच्या बाबतीमध्ये देशामध्ये अनावश्यकपणाने संविधान विरोधी व्यक्ती भाष्य करतात, या व्यक्तीच्या विरोधामध्ये कुठेतरी समाजातल्या तळागाळातील नागरिकांनी, समाजातल्या बंधूंनी एकत्र येऊन एक व्यापक लढा उभा करावा या दृष्टिकोनातून आज जी काय महाबैठक होत आहे त्या बैठकीच्या अनुषंगाने मी जास्त बोलणं ते समजत नाही. आजच्या या मोर्चाच्या नियोजनासाठी मी माझ्या शिंदे परिवाराच्या वतीनं, महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीनं 11,000 रुपयाचे या ठिकाणी मी देण देत आहे. नगदी स्वरूपात देतो, म्हणजे सांगतो आणि पुन्हा देतो असं म्हणणार नाही, कारण माझं दायित्व आहे समाजातल्या अशा घडामोडीमध्ये माझ्या वेतनामधून, माझ्या उत्पन्नामधून जे मी काय देईल ते फार कमी आहे. मला एवढं सांगायचं आहे की आपण एवढे महामोर्चे काढत असताना या महामोर्चाच्या अनुषंगाने नियोजन होणं फार आवश्यक आहे. समाजातून तळागाळातल्या कार्यकर्त्याकडून मिळणारा निधी हा त्या निधीचा योग्य पद्धतीने वापर व्हावा. परवाच्या महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनामध्ये आम्ही आपण सर्वांनी सढळ हाताने मदत केली होती, परंतु समाजामध्ये काही नासके लोक कुठे भंतेजीच्या बाबतीमध्ये अनावश्यक चर्चा केली आणि त्याच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे असलेली शिल्लक रक्कम त्यांनी सुपूर्द करून टाकली समाजाकडे. मला सांगायचं तात्पर्य हे आहे की हा मोर्चा ओबीसीसह SC ST सर्व जाती धर्माच्या लोकांचा मोर्चा आहे. याच्यातून मिळणाऱ्या रकमेचा योग्य पद्धतीने निक्षूनपणाने बारकाईनं अभ्यास करून त्याचा हिशोब करावा. जे कोणी 1000 रुपये देईल, जे कोणी 10,000 रुपये देईल त्याला ती त्यांची माहिती मिळावी. व्हॉट्सअप ग्रुप तयार करावा आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मिळणाऱ्या रकमेचा जमा दाखवावी, तर होणाऱ्या खर्चाची खर्च दाखवावा आणि नियोजनाच्या बाबतीमध्ये प्रत्येक समाजातल्या तळागाळातील व्यक्तीपर्यंत तो मेसेज पोहोचावा एवढं बोलतो. आणि हा मोर्चा आपण निश्चितच भारतामध्ये परिचित होईल, भारतामध्ये त्याची नोंदणी होईल, याच्या स्वरूपात हा मोर्चा राहील. कॉम्रेड गणेश शिंगे माझ्या वतीनं, माझ्या महानगरपालिका कर्मचाऱ्याच्या वतीनं मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात भागीदारी होईल याचं मी या ठिकाणी अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.